TIMES OF NAGAR, आपल्या हक्काचा आवाज.
नमस्कार, टाइम्स ऑफ नगरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बाबा खान यांच्याकडे आलो आहोत आणि आज बाबा खान यांच्या मातोश्रींचा दुसऱ्यांदा विजय झालेला आहे. काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार म्हणून त्या यावेळेस रिंगणामध्ये होत्या आणि मागच्या वेळेला त्या अपक्ष होत्या. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते बाबा खान आहेत. बाबा खान यांच्याकडनं एकंदरीत जाणून घेऊयात. बाबा खान, आपला विजय झालेला आहे, आपल्या मातोश्री पुन्हा एकदा निवडणूक जिंकलेल्या आहेत. काय आपल्याला वाटतं, काय प्रतिक्रिया द्याल?
मी आत्ताच सांगितलं का लोकांनी माझी निवडणूक हातात घेतली होती आणि या मुकुंदनगरचा इतिहास होतो नाही का, का रिपीट होणार नाही. एकदा जे निवडून आला तो दुसऱ्यांदा त्याचा पराभव होतो, असे काही लोकांचे म्हणणे होते नाही का. ते रेकॉर्ड आज या बाबा खान व माझे जे जनते होती व माझे जे मित्रपरिवार आहे यांनी हे चॅलेंज होता हे हाणून पाडलेलं आहे.
बाबा खान, मागच्या वेळेला आपल्या मातोश्री अपक्ष होत्या, या वेळेला त्या काँग्रेसकडनं निवडणूक लढवत होत्या आणि काँग्रेसकडनं निवडणूक लढवत असताना MIM आणि काँग्रेस अशा दोन गट पडलेले होते. आपण पाहिले ओबीसींवर आपण टीका केली होती की ओबीसी या ठिकाणी स्वच्छता करायला येणार नाही वगैरे, त्या टीका केल्या होत्या. काय त्याबद्दल आपण बोला?
माझं एकंदरीत मत असं आहे, आता जे तुम्ही ओबीसीचे प्रश्न मला वारंवार तुम्ही ते विचारत असतात, तर आता पुढच्या पंचवर्षी जे
तुमच्या मनात फार गुंतलेलं असतात ओबीसी, म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतात.
तर मी काय म्हणतो तुम्हाला, पुढच्या वेळेस जे आहे ना, पुढची जी निवडणूक लागेल तर स्वतः ओबीसीने ना माझ्या विरोधात इथं उमेदवारी करायला पाहिजे कुठंतरी, मला असं वाटतं. स्वतः ओबीसीच उभं राहायला पाहिजे माझ्या फाईटला.
ते तर खासदार आहेत.
हां, ते खासदार त्यांच्या घरातले, मला काय करायचं आहे? इथला मुकुंदनगरच्या जनतेतला खासदार मी आहे.
ओबीसीबद्दल तुमच्या मनात द्वेष आहे असं बोललं जातं. तुमच्या मातोश्रींनी देखील टीका केली होती की बाबा खानला फोन करतात, बाबा खानचा फोन कट होण्या अगोदर बाबा खान येतात, ओबीसी साहब कहाँ से आएंगे, असे शब्द आपल्या आईचे होते.
ती भाजपची खरी तर बी टीम आहे. संगमनेरमध्ये 6 नगरसेवक मुसलमानची निवडून आले, तिथं त्यांनी काय MIMची उमेदवारी नाही दिली. हे सगळे ते पैसे घेतात, लोकांना तिकीटं देतात, ज्यांनी जास्त पैसे दिले त्यांना तिकीट देतात. सगळं आता चित्र तुम्हाला सांगितलं होतं भैयाजी मी याच्या अगोदर पण, हे 16 तारखेला इथली जी जनता आहे पूर्ण चित्र क्लिअर करून टाकणार आहे आणि चित्र आता सगळं सगळं स्पष्ट दिसू राहिलं लोकांना.
बाबा खान, आपण पाहतो की अनेक उमेदवार असतात, त्यांना एक कॉन्फिडन्स असतो की आम्ही निवडून येणार. तुम्हाला ओव्हर कॉन्फिडन्स होता, तुम्ही वारंवार मीडियामध्ये सांगितलं की मैं जीत के आ गया, मी जिंकून आलो, ओव्हर कॉन्फिडन्समध्ये होतात. कशा पद्धतीची निवडणूक होती?
भैयाजी तुम्हाला एक सांगतो मी, माझे जे मित्र आहे माझे लय जीवा भावाची नाही का, आणि याच्या अगोदर पण मी सांगितलं होतं नाही का, पैशाचा एक रुपयाचा त्यांच्या मनामध्ये लालच नाही हो.
मी इलेक्शनच्या टायमिंगला त्यांना शिवागाड्या पण केले, पण ते मनावर घ्यायचे नाही कधीच. आणि त्याच्या मना
कुठेतरी भावनिक होत आहे मित्रांबद्दल बोलताना, रडताय आपण.
नाही नाही, भावनिक नाही भैयाजी. कोण नाही नाही, मित्र माझ्या भावापेक्षा जास्त आहे मला. कोणी कोणासाठी एवढं करत नाही, त्यांनी माझ्यासाठी खूप केलेलं आहे. आणि मला फक्त एवढंच सांगायचं आहे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, या मुकुंदनगर भागामध्ये जर का याच्या पुढच्या काळामध्ये कोणाला असं वाटत असेल का आम्ही दादागिरी करणार व दंडशाही करणार, आता मी असो शम्स खान असो, ही दंडगिरी व दादागिरी मुकुंदनगरमध्ये खपवून घेणार नाही अजिबात. त्यांच्या डोक्यात काहीतरी वेगळं चित्र असेल तर त्यांच्या डोक्यातले हे वेगळं चित्र जे आहे यांनी त्यांना हात जोडून विनंती आहे, ह्याचे चित्र यांनी लोकांनी त्यांच्या डोक्यातून काढून घेणार का जर का थोडाही जर का ॲक्शन झाला याचा रिॲक्शन एवढा बेकार होणार तर त्यांना ही कल्पना पण नसेल.
तुम्ही धमकी देताय?
याला धमकी म्हणो किंवा चॅलेंज म्हणो, बाबा खान घाबरणारा माणूस नाही आहे.
बाबा खानची दहशत आहे मुकुंदनगरमध्ये असं बोललं जातं.
दहशत माझी पालिकेमध्ये, मुकुंदनगरमध्ये नाही आहे. मी जे आहे ना, दहशत माझी फक्त कामांसाठी असती. या मुकुंदनगरचा मी एक भाऊ आहे, कोणाचा तरी मुलगा आहे, हे जनता माझ्यासोबत आहे. आणि ही दहशत बिशत माझ्या नागरिकांचे कामं जर का होणार नाही, मी दहशत नाही, सगळ्या प्रकारे मी ज्याला मला जे काही करत येईन मी ते करणार.
मित्रांबद्दल बोलताना कुठेतरी भावनिक होत आहे, रडताय आपण. कशा पद्धतीने मित्रांनी या वेळेला साथ दिली? मागच्या वेळेला आपण पाहिलं की स्टँडिंग जे नगरसेविका होत्या रिजवाना शेख, त्यांच्या पतींनी आपल्याला पाठिंबा दिला होता. ते म्हटले मी शब्द दिलाय, मैत्रीचा शब्द दिलाय. मित्र एवढं का करता बाबा खान तुमच्यासाठी? तुम्ही प्रेशर करतात की खरी मैत्री?
खरी मैत्री लागते हो. प्रेशर करायला माणूस परत रिपीट कधीच होत नाही. हे सगळं मनापासून असतं. मी जर का त्यांना प्रेशराईज केलं असतं ना, त्यांनी मला मदत नाही केली असती. त्यांच्या मनामध्ये कुठंतरी माझ्यासाठी जागा होती म्हणून त्यांनी मला पाठिंबा दिला व मला मदत पण खूप केली. त्यांच्या पण मनापासून मी आभार व्यक्त केलेले आहे.
बाबा खान, ओबीसींना आपण विरोध करता आणि कुठेतरी तुमच्या पंजामध्ये तीन रंग आहेत आणि ओबीसींच्या पक्षाच्या ह्याच्यामध्ये हिरवा एकच रंग आहे. तुम्ही ओबीसींना विरोध करता आणि हिरव्या रंगाचा गुलाल खेळता.
जर का त्यांना वाटत असेल का माझ्या पक्षाची ज्याला मी उमेदवारी देत आहे आणि त्याची मी सभा करायला येतो आणि ते सीट निवडूनच येणार, हे आता तुम्ही सगळ्यांनी चित्र पाहिलेलं आहे. तर काय झालं, त्यांनी ज्याला ज्याला उमेदवारी दिली होती आणि एकंदरीत ते नेते आहे तिथला हैदराबादमध्ये, इकडे हे मुकुंदनगरमध्ये आहे, इथं बाबा खानच स्वतः ओबीसी आहे.
हे आपल्यासोबत बाबा खान बोलतात. बाबा खान, तुम्ही कुठेतरी ही निवडणूक फार हातामध्ये घेतली होती आणि दोनच जणांचा विजय झाला आणि दोन काँग्रेसचे उमेदवार निवडून आलेत आणि दोन जणांचा पराभव झाला. कसं बघता?
मग तेच म्हणतो ना भैयाजी तुम्हाला मी, ते हैदराबादचं ओबीसी, मी मुकुंदनगरचं ओबीसी आहे. त्यांनी स्वतः माझ्या विरोधात उमेदवारी करायची इकडे येऊन आता याच्या पुढच्या कालामध्ये.
म्हणजे ओबीसी आल्याने तुमचे दोन सीट पडले असं वाटतंय?
कोणते बघा भैयाजी, काय कारण होते, कुठंतरी कमी पडलो असं आम्ही नाही का. आणि मला एक असं वाटत होतं का मी राजकारणामध्ये आलो ना तर मला मार्गदर्शनक असं कोणतरी पाहिजे होतं. पण ज्या टायमिंगला फयाज मेंबरने मला हाक मारली ना की बाबा तू ह्या टायमिंगला पॅनलला आपण सोबत राहू, तर मला एक खूप मोठं एक अनुभवी नाही का माझ्यासोबत होता आणि त्यांचा पराभव झाला नाही का काही थोड्या मतांनी, त्याचा आम्हाला कुठंतरी खूप दुखत आहे. पण नगरसेवक आम्ही नाही किंवा शम्स पण नाही, याच्या पुढच्या कालामध्ये फयाज मेंबर हे दोघंच आणि आम्ही त्यांच्या पाठीमागं राहून आणि आमच्यासाठी आम्ही नगरसेवक नाही तर आमच्यासाठी फयाज मेंबरच 5 वर्ष नगरसेवक राहणार. आणि आम्ही देखील जे काही पण करणार त्यांच्या मार्गदर्शनाखालीच करणार, आम्ही आमच्या मनाचं कधीही करणार नाही. आणि त्यांचे जे आमच्यावर उपकार आहे दोघांवर, हे आम्ही कधी विसरणार नाही.
काँग्रेसची उमेदवारी आपल्याला देण्यासाठी फयाज शेख यांनी फार कष्ट घेतले, त्यांनी सगळं गणित जमवून आणलं आणि तुम्हाला काँग्रेसमध्ये आणण्यासाठी ते यशस्वी झाले आणि तुम्हाला उमेदवारी त्यांच्या माध्यमातून काँग्रेसकडं 4 जणांना उमेदवारी मिळाली. कशा पद्धतीने याकडे पाहता आपण, काय बोलाल?
चौघाचे तिकीट जे आम्हाला भेटले होते याचे पूर्णपणे फयाज मेंबर यांनाच क्रेडिट जातो. माझं तर काय पक्षात कोणासंग वडक पण नव्हती, फयाज मेंबरनीच भांडून आमच्यासाठी चारही तिकीट जे फयाज मेंबरचेच आमच्याला उपकार होते, यांनीच आम्हाला तिकीट ते आणून दिले, नाही तर आम्हाला काही तिकीट काही भेटलं नसतं. आम्ही आता परत अपक्षच उमेदवारी केली असती. तुम्हाला तेच म्हणतो ना भैयाजी, मला कुठंतरी मार्गदर्शन भेटला फयाज मेंबरच्या रूपाने तर आमचं गड आलं, पण थोडक्यात आमची सिंह राहिली. पण पुढच्या वेळेस आम्ही परत प्रयत्न करणार, फयाज मेंबर ते निवडून येणार. आणि तुम्हाला मी परत एकदा सांगतो, नगरसेवक आम्ही दोघं नाहीच आहे, जे काही आहे होलन सोल ते फयाज मेंबरच असणार.
कुठेतरी आपण पाहतो की चारही जण तुम्ही मैदानामध्ये होतात आणि 4 जणांच्या रॅल्या होत्या, 4 जणांची चर्चा होती, परंतु आपण कुठेतरी पाहतो की काल शम्स खान आणि बाबा खान हे 2 फोटो व्हायरल होत होते आणि पक्षामध्ये कुठेतरी नाराजी असं दिसून येत होतं काल, याच्यावर काय बोलाल?
आम्ही चौघांनी एका मनाने काम केलेलं आहे.
काल दोघांचेच फोटो होते.
बघा, ते कार्यकर्ते असतात, त्यांचे यंग जे आहे नाही जज्बातमध्ये ते टाकत असतात, असं काही नसतो.
निकाल दाखवतोय
पण आमच्या पूर्ण पॅनलमध्ये कुठंच आम्ही कमी पडलेलो नाही आणि आमचा पॅनल देखील शेवटपर्यंत फुटलेला नाही आहे. आणि आम्ही देवानी पाहिलेलं आहे, आम्ही जे काही केलं सोबतच पूर्ण पॅनल चालवलं आहे.
ज्या 2 जणांचे फोटो व्हायरल झाले ते 2 जण निवडून आले, त्याच्यामध्ये 2 जण गायब होते आणि ते पराभूत झाले.
असं कसं काय माहीत का, फयाज मेंबर जे सिनियर आहे, आपा ते महिला पडतात, शम्समनी मी यंग आहे, म्हणून ते यंग पोरं काय करतात, आमचे दोघांचेच फोटो व्हायरल करतात. आणि फयाज मेंबरचा प्रत्यक्ष आम्हाला असं म्हणणं असतं की तुम्ही हायलाईट व्हा, ते त्यांचे फोटो स्वतः ना म्हणतात सोडू नका. आणि ते स्वतः त्यांना मीडियामध्ये जास्त त्यांचं लक्ष नसतं, ते कामावर लक्ष देतात ते.
90 लाखाचे काम तुमचे चोरीला गेले असं तुम्ही म्हणता, विरोधकांनी खाल्ले असं म्हणता, आता ते 90 लाखाची कामं कशी आणणार?
आता पंजाने निवडून आलेले आहे भैयाजी, पालिकेत काय करायचं जाऊन मी करणार बरोबर.
गुंडगिरी करणार?
आता त्यांना काढायला पाहिजे.
दहशत करणार?
1001%.
बाबा खान, एवढं ॲग्रेसिव्ह का होता तुम्ही? तुम्हाला लोकांनी निवडून दिलं आहे, प्रतिनिधित्व करण्यासाठी निवडून दिलंय, तुम्ही अधिकाऱ्यांना अपशब्द वापरता, त्यांच्यावर दहशत करता, हे कुठं थांबणार आहे की नाही बाबा खान?
नाही थांबणार. जोवर माझे लोकांचे कामं नाही होणार तवर ते थांबणार नाही. आणि ते अधिकारी ते का मला मत मारायला येतात का? मुकुंदनगरची जनताने मला निवडून दिलेले, मी मुकुंदनगरच्या जनतेच्या मागं थांबणार आहे, अधिकारी फिधिकारी काही नाही.
नक्कीच हे होते बाबा खान आपल्यासोबत. आणि बाबा खान यांच्या मातोश्री खान मिनात जाफर या दुसऱ्यांदा निवडणुकीमध्ये होत्या, मागच्या वेळेला अपक्ष म्हणून निवडून आल्या आणि आता काँग्रेसच्या उमेदवार त्या होत्या आणि आज बाबा खान यांचा विजय झालेला आहे. आपण पाहतो काँग्रेसचे अनेक लोक त्यांना भेटण्यासाठी आलेले आहेत. काँग्रेसचे फिरोज खान असतील, अनेक लोक भेटायला आलेले आहेत. नक्कीच आपण बाबा खान यांच्याशी पुन्हा एकदा चर्चा करूया, त्यासाठी पाहत राहा Times of Nagar.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.